आपल्या जवळच उत्कृष्ट असं ट्रेकिंगसह पाहण्याचं ठिकाण.
गोरखनाथ महाराज की जय. गोरखनाथ महाराज की जय. चला, कंक नगरीच्या राजा कंकराज या ठिकाणी बघा परिसर खूप छान असं धरण, खूप छान असं मंदिर.
छान अशी फोटोग्राफी या ठिकाणी होऊ शकते. उत्कृष्ट फोटो निघतात.
गोरखनाथ महाराज की, गोरखनाथ महाराज की. कंक नगरीचा राजा कंकराज या ठिकाणी सर्वांनी या, खूपच पाहण्यासारखं ठिकाण आहे. ओके.
उत्कृष्ट फोटोग्राफी व व्हिडिओ शूटिंग या ठिकाणी होऊ शकते. खूप छान असे फोटो या ठिकाणी निघत असतात. जवळ आल्यानंतर पायऱ्यांनी आपल्याला वरती चढायचं असतं आणि या ठिकाणी गोरक्षनाथाच्या दर्शनासाठी येताना आपल्याला प्रवेशद्वारावर हे वाकून जावं लागतं. यावरूनच आपल्याला अनुभव येतो आणि या ठिकाणी प्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी अनुभव घेतला त्यांचे काही स्वप्न होती ती आतापर्यंत भरपूर लोकांचे स्वप्न पूर्ण झालेत. या ठिकाणी गोरक्षनाथाचं दर्शन झाल्यानंतर या ठिकाणी शिवालय देखील आहे. तर गोरक्षनाथ आदेश या ठिकाणी भरपूर असे भाविक येत असतात. शिवालय आहे, हर हर महादेव. या शिवालयामध्ये हे जे
शिवलिंग आहे याची ख्याती आहे. अखंड अग्निहोत्री यज्ञ या पर्णकुटीत.
अग्निहोत्र या ठिकाणी सुरू आहे. ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आपली मन्नत मागितलेली आहे ती पूर्ण झालेलीच आहे. असा हा इथं अनुभव
आहे. सद्गुरू हरिहर महाराज यांच्या या ठिकाणी पादुका आहेत. सर्वांनी दर्शन.